नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले सात आणि आम्ही सकाळी सकाळी चाललो फुलारो आणू गाव. तर गणपतीच्या आदल्या दिवशी आम्ही फुलारो आणतो, कारण गणपतीच्या दिवशी गडबड होऊ नको म्हणून. तर भरपूर लोक आदल्या दिवशीच घेऊन येतात. तर आम्ही एका ठिकाणी बघितला होता, तर तिकडे चाललो आम्ही फुलारो आणू का, कारण तिकडे भरपूर लोक जातात ना, त्याच्यामुळे मग सकाळीच जातो आम्ही. तर मित्रांनो, सकाळचं वातावरण पण बघा एकदम खतरनाक वाटतं. तर मित्रांनो, फायनली आम्ही ना फुलारो हा तिकडे पोचला त्या बागेत. तर इकडे बघितलास ना तर पूर्ण बागेत तुमका फुलारोच दिसत. हो बघा, तर भरपूर माणसं इकडे येतात फुलारो नेवसाठी. तर मित्रांनो, मी फुलारो काढलं थोडंसं, अजून बाकी आहे काढूचो. मित्रांनो, अचानक पाऊस इलो, पावसाचं वातावरण झाला. तर थोडा टाईम आपण छत्रीतच थांबूया. पाऊस गेलो की मग फुलारो परत काढूक सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, एवढा मी फुलारो काढला बघा. तर माया दुसरीकडे काढता, तर तो पण आणता. गाडीवर पण ठेवला थोडंसं आणि इकडनं माया पण घेऊन येता फुलारो. तर आता एकटं करूया सगळं फुलारो. इकडचं वातावरण बघा एकदम खतरनाक वाटतं. तर मित्रांनो, फायनली आपलो फुलारो काढून झालो. तर आम आता आम्ही चाललो घरी. आणि तुम्ही पण फुलारो काढूक सकाळी जातास काय कमेंटमध्ये माका नक्की सांगा. तर ह्यो व्हिडिओ कसा वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा.